आणखी चार शेतमजूर महिलांना विषबाधा. शेतात फ्युरी नामक कीटकनाशकाचा वापर करताना सिंदखेड येथे घडली घटना. motala तालुक्यातील धामणगाव बडे येथे काल अठरा जुलैला मक्याच्या शेतात फ्युरी नामक कीटकनाशक वापरताना चार जणांना विषबाधा होऊन एका शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच आज एकोणीस जुलै रोजी पुन्हा धामणगाव बडेलगतच्या सिंदखेड लपाली येथील चार शेतमजूर महिलांना फ्युरी कीटकनाशकाची विषबाधा झाली असून त्यांना उपचारासाठी बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. मक्याच्या कणसाला कीड लागू नये म्हणून शेतकरी फ्युरी नामक कीटकनाशक औषधीचा वापर करतात. आज शुक्रवारी motala तालुक्यातील सिंदखेड येथील दिलीप मधुकर गडाख यांच्या शेतात महिला मजूर मक्याच्या कणसांवर फ्युरी हे कीटकनाशक औषध टाकत असताना दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास स्वाती गजानन गडाख वय वर्षे तेहतीस, आरती लहू मेंगे वय वर्षे अठरा, सुमनबाई प्रभाकर कराडे वय वर्षे पासष्ट आणि अनिता अंकुश मेंगे वय वर्षे पंचेचाळीस यांना मळमळ होऊन उलट्या झाल्यात. त्यानंतर तात्काळ त्यांना प्रथम धामणगाव बढे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात व नंतर बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. दरम्यान फ्युरी हे कीटकनाशक मानवी आरोग्यासाठी घातक ठरत असून सदर औषधाच्या वापराबाबत शेतकरी व शेतमजुरांनी नेमकी काय काळजी घ्यावी याबाबत कृषी विभागाने प्रशिक्षण देण्याबाबत अथवा जनजागृती करण्याबाबत पुढाकार घेणे गरजेचे झाले आहे.
मी ठोक्यानं शेत केलं आहे आणि मजूर शेतात नेले प्युरी टाकण्यासाठी मक्यामध्ये. ते मक्यात प्युरी टाकता असताना दीड दोनच्या दरम्यान एक म्हणजे बुवा ते थोडंसं उलट्या मळमळ अशी जाणवली. आम्ही त्यांना दवाखान्यात घेऊन आलो धामणगावकडेला. धामणगावकडेतील सरकारी दवाखान्यात गेल्यावर त्यांनी सांगितलं की तुम्हाला बुलढाणा जावं लागेल. तर बुलढाणा त्यांनी रेफर केलं. आता बुलढाणा येथे आलो आम्ही, त्यांच्यावर उपचार सुरू आहे.